राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मध्यस्थीनंतर चर्चा निष्फळ झाली. भाजपचे राजेंद्र विखे पाटील, विवेक कोल्हे, धनंजय विस्पुते आणि अजित पवार गटाचे ॲडव्होकेट महेंद्र भावसार मैदानात आहेत. शिंदे गटाचे किशोर दराडे यांना महायुतीमधूनच चार उमेदवारांचं आव्हान आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप गुळवे यांना याचा फायदा होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. योगेश, आता महायुतीतूनच आव्हान असल्याचं समोर येतंय, नेमकं काय परिस्थिती आहे?
खरे, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर एकूणच महायुतीमध्ये आलबेल नसल्याचं समोर येत होतं. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप किंवा एकमेकांवर कुरघोडी करण्याचे प्रयत्न आपल्याला पाहायला मिळाले. तेच आता आपल्याला शिक्षक मतदारसंघामध्ये दिसून येत आहे. नाशिकच्या शिक्षक मतदारसंघामध्ये भाजपकडून जवळजवळ तीन उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज भरलेले होते. हे तिघही उमेदवार या ठिकाणी आपल्या उमेदवारीवर कायम राहिलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला महायुतीकडून किशोर दराडे यांनी दावा केलेला होता, ते महायुतीचे उमेदवार आहेत म्हणून. मात्र किशोर दराडे हे कायम आहेतच, मात्र त्यांच्यासोबत अजित पवार गटाचे एबी फॉर्म असलेले अधिकृत उमेदवार डॉक्टर महेंद्र भावसार हे सुद्धा रिंगणामध्ये आहेत आणि त्याचबरोबर भाजपचे राजेंद्र विखे पाटील, धनंजय विस्पुते आणि त्याचबरोबर विवेक कोल्हे हे तीनही या ठिकाणी मैदानात असल्यामुळे महायुतीतच बंडखोरी मोठ्या प्रमाणात झाली असं म्हणता येईल. महाविकास आघाडीचे काँग्रेसच्या उमेदवारांनी डी बी पाटलांनी माघार घेतल्यामुळे संदीप गुळवे यांचा मार्ग सुकर झालेला आहे. महायुतीचा एकमेव महाविकास आघाडीचा एकमेव उमेदवार राहिल्यामुळे आता याचा संपूर्ण फायदा संदीप गुळवे यांना मिळणार आहे. एकूणच नाशिकमध्ये जे काही फटका गेल्या काळामध्ये आपण लोकशा लोकसभेमध्ये दोन्ही मतदारसंघांमध्ये भाजपला महायुतीला बसला होता, त्याच पद्धतीचा फटका यावेळेसही शिक्षक मतदारसंघात बसेल अशी एकूण परिस्थिती आहे.
नक्कीच महायुतीतल्या बंडखोरीचा आता महाविकास आघाडीला कसा फायदा होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.